jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. दुधाला प्रति लिटर चाळीस रुपये भाव देण्याच्या मागणीसाठी शेतकरी आक्रमक झाले आहेत. अकोले येथील कळसगाव कोल्हारघोटी राज्यमार्ग आंदोलक दूध उत्पादक शेतकऱ्यांनी अडवलाय. त्यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. शेतकऱ्यांनी रस्त्यावर गायीचे शेण ओतले. कर्जत तालुक्यातील कोंबळी, खांडवी, रवळगाव व थेरगाव परिसरात प्रस्तावित असलेल्या एम I D सीच्या जागेचे रेखारूप सर्वेक्षण बुधवारपासून सुरू झाले. मुंबई येथे सुरू असलेल्या अधिवेशनादरम्यान आमदार राम शिंदे यांनी कर्जत एम I D C होण्यासाठी सातत्याने पाठपुरावा केला आहे. त्यामुळे आता कोळंबी, रवळगाव, थेरगाव या भागात प्रस्तावित जागेत एम I D C होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. रूपरेखा सर्वेक्षण झाल्यानंतर प्रस्तावित जागेत भूसंपादन वेग घेणार आहे. श्रीरामपूर तालुक्यातील कारेगाव येथून शाळेच्या कामासाठी शहरात आलेल्या शिक्षिकेचे एक लाख पस्तीस हजार रुपयाचे दागिने अज्ञात महिलेने बस स्थानकावरून चोरून नेले. या प्रकरणी शीतल गणेश बनकर यांनी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. पाथर्डी तालुक्यातील सौदापूर गावात माणिक सुखदेव केदार यांच्यावर रिव्हॉल्व्हरमधून दोन गोळ्या झाडण्याची घटना घडली. यातील एक गोळी लागून केदार हे जखमी झाले. प्रत्यक्षदर्शनी आरोपीला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले, तर जखमीला पुढील उपचारासाठी नगर येथे पाठविण्यात आले होते. दरम्यान आता या गोळीबारामागील खरे कारण समोर आले असून पती पत्नीचा घटस्फोट झाल्यानंतर तिने दुसरे लग्न केल्यामुळे हा गोळीबार झाला असल्याचं समोर आलंय. मुलास मारल्याबाबत विचारणा केल्याने त्याच्या रागातून धमकिवल्याचा प्रकार शहरात घडलाय. किरण भास्कर बन्सी त्यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदविली आहे. शेजारी राहणाऱ्या सारिका उर्फ माऊ यांच्या विरुद्ध त्यांनी तक्रार दिली आहे. तिला दारू पिण्याचे व्यसन आहे. सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास आपल्या मुलाला तिने मारहाण केली. डाव्या कानावर वीट फेकून मारली, त्यामुळे मुलगा मोठ्याने रडला. सारिका हिला या प्रकाराबाबत विचारणा केली असता तिने शिवीगाळ केली, आपल्याला धमकी दिल्याचं बन्सी यांनी फिर्यादीत नमूद केलंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
केंद्र सरकारकडून चारशे कोटी तातडीने उपलब्ध करून राज्यातील सर्व वर्गातील वाचनालयांना ते समर्पणात वितरण करण्यात येणार आहे, असे आश्वासन उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले. शासनमान्य सामाजिक ग्रंथालय चालविणाऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी आमदार मोनिकाताई राजय्या यांनी शिष्टमंडळासह मंत्री चंद्रकांत पाटील यांची भेट घेऊन त्यांना ग्रंथालयाच्या प्रश्नाबाबत निवेदन दिले. यावेळी मंत्री पाटील यांनी वरील आश्वासन दिले. श्रीरामपूर येथील न्यायालयामध्ये एका पक्षकाराने दारू पिऊन शिवीगाळ करत आत्महत्येचा प्रयत्न केला. अर्धा ते पाऊण तास त्याने धुडगूस घातल्याने न्यायालयाचे काम ठप्प झाले. अखेर एका वकिलाने अन्य पक्षकाराच्या मदतीने पहिल्या मजल्यावरून त्याला खाली आणले. बुधवारी दुपारी साडेतीन वाजता हे नाट्य घडले. पोलिसांनी बाळू सांडू गिरी याला ताब्यात घेत शहर पोलीस ठाण्यात आणले व त्याला समज देऊन सोडून देण्यात आले. संगमनेर तालुक्यात सर्वाधिक चारचाकी व दुचाकी वाहनांची संख्या असून नागरिकांच्या सोयीकरिता संगमनेरमध्ये स्वतंत्र प्रादेशिक परिवहन कार्यालय व्हावे याकरिता काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला मोठे यश मिळाले असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संगमनेरमध्ये कायमस्वरूपी आर टी ओ शिबिर कार्यालय मंजूर केले असल्याची माहिती आमदार सत्यजित तांबे यांनी दिली आहे. राज्य शासनाने अर्थसंकल्पात घोषणा केलेल्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांची कागदपत्रे मिळवण्यासाठी धावपळ सुरू झाली आहे. महा ई सेवा केंद्र सेतू कार्यालयात, महसूल कार्यालयात महिलांसह त्यांच्या नातेवाईकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होऊ लागली आहे. नगर शहर, संगमनेर व लोणी परिसरातील महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरणाऱ्या नाशिक येथील सराईत गुन्हेगाराला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जेरबंद केलाय. विनोद गंगाराम पवार असे त्याचे नाव आहे. त्याच्या ताब्यातून तीन लाख पंचावन्न हजाराचे पाच तोळ्याचे दागिने हस्तगत करण्यात आलेत. दरम्यान नगर शहरातील तोफखाना पोलीस ठाण्यात एक, संगमनेर शहर पोलीस ठाण्यात दोन तर लोणी पोलीस ठाण्यात एक असे एकूण चार गुन्हे उघडकीस आलेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.